बांध फुटला. काल सकाळी ही बातमी कानावर पडताच परळीतलं वातावरण पूर्णतः बदललं. ज्या परळीमध्ये गोपीनाथ मुंडे यांचा काल सत्कार केला जाणार होता त्या परळीमध्ये आज मात्र त्यांच्यावर पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्याची वेळ या जनसागरावर लोटली आहे. कुणालाही आपले अश्रू आवरणं शक्य होत नाहीये. गोपीनाथ मुंडे यांचे कुटुंबीय त्यांच्या पार्थिवाशेजारी उपस्थित आहेत. मात्र इथे येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला आपल्या भावनांना आवर घालणं कठीण झालेलं आहे. मोठा जनसागर इथे लोटलाय. प्रत्येकाला आपल्या या नेत्याचा, आपल्या या देवाचं दर्शन घ्यायचंय. अखेरचा निरोप आपल्या या नेत्याला देण्यासाठी जिथे जागा मिळेल तिथे हे लोक उभे राहिलेत. स्टेजवरचे दृश्य आपण पाहतोय. विनोद तावडे उपस्थित आहेत. ज्यावेळेला लातूर एअरपोर्टवरून गोपीनाथ मुंडे यांचं पार्थिव कार्यकर्त्यांना अंत्यदर्शन घेण्यासाठी घेता यावं म्हणून बाहेर आणण्यात आलं होतं, त्यावेळेला विनोद तावडेंना सुद्धा आपले अश्रू अनावर झाले होते. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जितेंद्र आव्हाडही उपस्थित आहेत. देशभरातले वरिष्ठ नेते हळूहळू परळीमध्ये दाखल होत आहेत. काही वेळापूर्वी गोपीनाथ मुंडे यांच्या कन्या पंकजा पालवे.
या ठिकाणी सगळी व्यवस्था ही योग्य प्रकारची आपण सांभाळावी. हा आपल्या या ठिकाणी अंत्यदर्शनाचा जो कार्यक्रम आहे तो साहेबांना मानणाऱ्या लाखो लोकांचा कार्यक्रम आहे. आपणच आपली व्यवस्था बनवायची आहे. पोलिसांची कोणी भांडण करायचं नाही, पोलिसांची उचकट करायची नाही. योग्य प्रकारे आपल्याला या ठिकाणी सगळ्यांना अंत्यदर्शन घ्यायचं आहे. आपल्या लाडक्या नेत्यांचं अंत्यदर्शन घ्यायला आपण आलो. या ठिकाणी कोणी गडबड गोंधळ करणार नाही. शांतपणे सगळे लोक पुढे येतील, समोर कोणी येणार नाही. ज्यावेळी रांग सुरू होईल त्याचवेळी सर्वांना पुढे यायचं आहे. माझी सगळ्यांना विनंती आहे, शांत व्हा आणि ज्याला जिथे जागा दिसेल तिथे बसा. कृपया ज्याला जिथे जागा दिसेल तिथे तरी बसून जावं. त्यामुळे ती व्यवस्था आपल्याला करता येईल. मी आपल्याला सर्वांना विनंती करतो, माननीय पंकजाताई मुंडे यांच्या वतीनं मी आपल्याला विनंती करतो, आपण सगळे लोक ज्या ठिकाणी आहात त्या ठिकाणी बसून जा. जे आपले सगळे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांना विनंती आहे.